Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
गहाळ झालेले त्र्याहत्तर मोबाईल मूळ मालकांना केले परत. स्थानिक गुन्हे शाखेच्या शोध मोहिमेला आले यश. अनेक नागरिकांचे मोबाईल्स बाजारातून किंवा घरातून चोरी गेले आहेत किंवा गहाळ झाले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून buldhana पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि सायबर पोलिसांच्या मदतीने त्र्याहत्तर गहाळ झालेले मोबाईल शोधून काढले आहेत व ते आज मूळ मालकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या संदर्भात आज buldhana पोलीस अधीक्षक कार्यालयात अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी पत्रकार परिषद घेऊन मूळ मालकांच्या ताब्यात दिले आहेत. तसेच नागरिकांना आवाहन देखील केले आहे.
गेले बरेच दिवसापासून मोबाईल चोरी जाण्याबाबतच्या नागरिकांच्या तक्रारी होत्या. यामध्ये भरवस्तीतून किंवा बाजाराच्या दिवशी मोबाईल जाण्याचं प्रमाण जास्त होतं आणि अशा वारंवार तक्रारी येत असल्याने त्याची गांभीर्याने दखल घेऊन या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक श्री कडाणे कडासने सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने यासाठी एक टीम तयार केली. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री लांडे साहेब, त्याचबरोबर त्यांचे तांत्रिक विश्लेषण करणारे सर्व टीम यांनी अत्यंत महत्त्वाचं काम केलं. यांनी सर्व सायबर टेक्नॉलॉजीची मदत घेऊन तसेच तांत्रिक मदत घेऊन तांत्रिक विश्लेषण करून सर्व गहाळ झालेले जे मोबाईल आहेत यांच्याबाबतची माहिती प्राप्त केली आणि अशा प्रकारे माहिती प्राप्त करून सातत्यानं काम करून या टीमने त्र्याहत्तर गहाळ मोबाईल शोधून काढले आणि ते आज आम्ही जप्त केलेले आहेत. यामध्ये सदर सर्व गहाळ केलेले मोबाईल, गहाळ झालेले मोबाईल हे नागरिकांचे असून त्यांना आज परत देणं देण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आम्ही प्रेस घेतलेली आहे किंवा तशी तयारी केलेली आहे. खरं तर पोलिसांवरील नागरिकांचा विश्वास तेव्हाच वाढतो की जेव्हा त्यांचे काही मालमत्ता चोरीस गेली असेल तर त्यांना मिळते किंवा त्याबद्दल त्यांना सुरक्षितता वाटते. buldhana पोलीस दलाने याबाबत महत्त्वाची कामगिरी करून जे मोबाईल आज मिळवलेले आहेत याच्यामुळे निश्चितच नागरिकांच्या मनामध्ये एक पोलिसांप्रती आत्मविश्वास किंवा पोलीस आपले चांगल्या पद्धतीने संरक्षण करू शकतात आणि न्याय देऊ शकतात ही एक भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. यामध्ये सर्व मोबाईल या ठिकाणी आम्ही जमा केलेले आहेत आणि ते आम्ही आज थोड्याच वेळात सर्वांना वितरित करणार आहोत. तरी
यामध्ये आरोपी किती पकडले?
सांगा.
मिसिंग मोबाईल आहे.
यामध्ये हे मिसिंग मोबाईल, हरवलेले मोबाईल आहेत, याच्याबद्दलही वर्कआउट सुरू आहे. ते आरोपी तात्काळ मिळेल तसे आम्ही ताब्यात घेऊ. त्याचबरोबर नागरिकांना याबाबत काही सूचना देखील या ठिकाणी प्रेसच्या मार्फतीतून द्यायच्या आहेत की मोबाईल जाण्याचं कारण किंवा जाण्याचं ठिकाणं पाहता नागरिकांनी काही काळजी घेणं गरजेचं आहे. यामध्ये बाजाराच्या वेळी जेव्हा मोबाईल आपल्यासोबत असतो तेव्हा मोबाईल व्यवस्थित ठेवणं, व्यवस्थित खिशामध्ये ठेवणं किंवा हातात व्यवस्थित धरणं हे गरजेचं आहे. तसेच असा काही मोबाईल चोरीस गेल्यास त्याबाबत तात्काळ तक्रार देणं, त्याचं सिम तात्काळ बंद करून घेणं आणि त्यासाठी वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आहेत त्याचा वापर करणंही गरजेचं आहे. तसेच यामध्ये मोबाईलबाबत सर्व कागदपत्रे आपली व्यवस्थित असावी, त्याचा I M I number वगैरे गरजेचा आहे. जेव्हाही मोबाईल जातो तेव्हा पोलिसांना आवश्यक ती माहिती दिल्यास तो ट्रेस होण्यामध्ये त्यामध्ये आपलं त्यांना मदत होते. तर सर्व नागरिकांनी याबाबत मोबाईलबाबत आपल्या काळजी घ्यावी ही सर्वांना पोलीस खात्यातर्फे एक आवाहन आणि विनंती आहे.